Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सारसनगरमध्ये भीषण दुर्घटना, स्लॅब कोसळून अठरा वर्षीय तन्वी रासनेचा मृत्यू. सारसनगरमध्ये आज मंगळवारी सत्तावीस मे रोजी सकाळच्या सुमारास सारसनगरमधील संदीप नगर भागात जय बजरंग व्यायाम शाळेजवळील एका घराचा स्लॅब कोसळून तन्वी केदार रासने वय वर्ष अठरा या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले असून स्लॅब हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप यांचे बंधू सचिन जगताप यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. दरम्यान मृतदेह जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून स्लॅब पडण्यामागचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. भिंगार कॅम्प पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत अधिक तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.